महिला महाउद्योजिका पुरस्काराने सोलापूरच्या गौरी जोशी यांना सन्मानित करण्यात आलं.
नवी मुंबई ऐरोली इथं गरुड झेप स्वयंसिद्धा सोशल वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या महिला महाउद्योजक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राची लाडकी उद्योजिका आणि समाजकार्यात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सोलापूरच्या सहाय्य व्यसनमुक्ती केंद्राच्या सचिव गौरी जोशी यांना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. विशेष म्हणजे गौरी जोशी या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्याही होत्या. महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यातून सोशल वर्कसाठी पुरस्कार देऊन निवड करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले उपस्थित होते. यावेळी समाजसेवक एस सिसोदिया, JNC news चॅनलचे आबा शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. संस्थेच्या डायरेक्टर आर्या जोशी यांनीही संस्थेच्या कामकाजाविषयी माहिती दिली. पुरस्कार चैताली चटर्जी यांच्या हस्ते देण्यात आले. सूत्रसंचालन गरुड झेप स्वयंसिद्धा फाउंडेशनच्या डायरेक्टर ॲडव्होकेट कल्पना कुलकर्णी यांनी केलं.
त्याच्या गरुड झेप माझी लाडकी महिला उद्योजक स्पर्धेमध्ये मी सहभाग नोंदवला आहे आणि आम्हाला खूप मनापासून आनंद होत आहे. आमच्या व्यवसायाला एक नवीन व्यासपीठ मिळालं, नाविन्यपूर्ण शिकायला मिळालं आणि पुढेही शिकायला मिळेल. मी गौरी प्रसाद जोशी. माझ्या सोलापूरमध्ये व्यसनमुक्ती केंद्र आहे, रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. दिवसेंदिवस तरुण पिढी, विद्यार्थी दारूच्या विळख्यात जात आहेत असे आम्हाला आढळले. अनुभवी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रकारच्या व्यसनातून मुक्त होण्यासाठी आमचे प्रयत्न चालूच आहेत. दारू, तंबाखू, मावा, सिगारेट, बीडी, गांजा अशा प्रकारच्या व्यसनातून आपला भारत देश मुक्त व्हावा असे आम्हाला मनापासून वाटते. होय, व्यसनमुक्ती खरंच शक्य आहे. रुग्णाच्या मनाचा खंबीरपणा आणि फॅमिली सपोर्ट खूप गरजेचा आहे. कल्पनाताई व आर्याताई यांच्या सानिध्यात राहून आमचा व्यवसाय खूप मोठा होईल अशी आम्हाला मनापासून आशा आहे. मी त्यांची खरोखरच ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.